दोन उन्हाळ्यामध्ये आमच्याकडे दुष्काळ सदृश परिस्थिती होऊ नये ही परिस्थिती केलं. धक्का स्टार्ट का होईना, थोडी चालू थोडी बंद करत ती स्कीम मे पर्यंत आली. आज नऊ जून पासून आम्ही फॉलोअप करतो, कारण पाऊस लांबला पुरंदरमध्ये. आत्ताही परिस्थिती अशी आहे, पारगावच्या खाली आजही पाण्याची मागणी मोठ्या प्रमाणावरती आहे. काही गावांमध्ये पडलाय पाऊस, माळशिरस सारख्या ठिकाणी किंवा काय, पण काही गावांमध्ये आजही पाऊस नाहीये, टँकर चालू आहेत. अशा अवस्थेमध्ये आता लागण तुम्हाला माहिती आहे की काही ठिकाणी म्हणजे पिसर्वे सारख्या ठिकाणी काही ठिकाणी आज पाऊस न झाल्यामुळे लागणी पण राहिलेल्या आहेत. काही ठिकाणी आम्हीच मोठेपणाने सांगतो की माझ्या तालुक्यामध्ये दुष्काळ असताना पुरंदर उपसामुळे आपल्या म्हणजे आपल्या सगळ्या यंत्रणेने आमच्याबरोबर सहकार्य ठेवून कार्यक्षमतेने नादुरुस्त योजना पण चालवली. फेब्रुवारीपासून मे पर्यंत वितरण व्यवस्था चांगली झाली म्हणून हे जाहीरपणे मी बोललेलो आहे, लोकही माझे बोलतात. सोमेश्वर कारखाना त्याच्यामध्ये मोठा सहभाग आहे, आपल्या डिपार्टमेंटचा मोठा सहभाग आहे की आपण सगळ्यांनी ती योजना चालवली म्हणून ती योजना मे पर्यंत सर चालली. जवळपास सात हजार एकराची लागण नोंद त्या पुरंदर उपसाच्या कार्यक्षेत्रामध्ये झाली. त्याचं क्रेडिट गोल ते डिपार्टमेंटला आणि सोमेश्वर कारखान्याला, खासदारांना आणि पालकमंत्र्यांना आम्ही निश्चितपणे देतो क्रेडिट. पण आज दुर्दैवाने जर अशा योजना सुरू होत नाही, असे ब्लफिंग येत आहेत गरज नसताना, अशा गोष्टी बोलल्या जात आहेत. दुसरं, आज त्या फ्लड ट्रॅकवरती जे कचरा येतोय त्याच्यासाठी काम केलं गेलं, बरोबर आहे. तुम्हालाही माहिती आहे की आउट ऑफ the pocket गव्हर्नमेंटचा खर्च न करता, आणि हे कृपया रेकॉर्डवरती घ्यावं, गव्हर्नमेंटचा खर्च न करता त्यावेळेस कचरा काढला गेला, हे अधिकाऱ्यांना माहिती आणि सगळ्यांना माहिती. अडीच अडीच टन कचरा आपण काढला, बरोबर का चुकीचं? आम्ही लोकसभा मी जाऊन आलो सिंहगड रोडला, तिथं आता पूरग्रस्त परिस्थिती सुप्रिया त्यांच्याबरोबर, तर परत काय कचरा आला की माझ्या योजनेमध्ये सुरू व्हायच्या अगोदर तिथं बंद झाली. तर ह्या सगळ्या गोष्टी सर आहेत ना, काय होतं की सगळ्या संभ्रम आणतात की आम्हाला एकदा सांगा तरी की नक्की आमचा काय प्रॉब्लेम आहे. तुम्हाला जर वाटतंय डिसेंबरमध्ये आमदार बदलायची वाट बघताय, मी आत्ताच थांबतो, पण तुम्ही योजना चालू करा ना. हे सर दुर्दैव आहे. अशा जर गप्पा एखादा अधिकारी मारत असेल तर हे दुर्दैव आहे मला वाटतं सिस्टीमचं. आणि अशा प्रकारे जर प्रशासन आणि सिस्टीम चालत असेल, आपल्या हाताखालची टीम जर चालत असेल, तर मला या सगळ्या गोष्टीची माहिती सर हवी आहे. एक तर पहिलं ते साडेचार कोटी रुपयांचा खर्च कशा प्रकारे झाला ते, दुसरं ते बावीस लाख रुपये जो आपण म्हटलं तो खर्च कशा प्रकारे, मी तुम्हाला वाटतं साडेचार लाख कोटी मधलाच येतो ना, तर त्याच्यातलं मला वाटतं ही स्पेशल केस केली होती पालकमंत्र्यांनी त्यावेळेस डीपीडीसी मधून, तर ते एक असेल सर. किंवा ह्या गोष्टी, हे बघा, आम्हाला कधी पाण्याशिवाय आम्ही कधी काही बघितलंच नाही. आम्हाला पाणी येतंय ना, आम्हाला बाकीचं काहीच माहीत नव्हतं. पण आज जर ह्या सगळ्या गोष्टी होतात तर सर दुर्दैव आहे की आमच्याबरोबर राजकारण केलं जातं. तर माझं एकच विनंती की मला पाणी द्या, तुम्हाला काय करायचं ते करा. तर ह्याच्यासाठी आता सर एकतर सगळ्यात महत्त्वाचं, उद्या पाणी पुरंदर उपसाचं सुटणार आहे का? दोन्ही पाण्याचे पंप सुरू होणार आहेत का? पहिली गोष्ट, जर उद्या नाही होणार तर किती तारखेला दोन्ही पंप सुरू होतील? आज त्या यंत्रणेवरती काय काम चालू आहे, ती यंत्रणा ते सक्षमतेने कधी उभी राहणार आहे, काय आहे? जो आता गुजरातची कंपनी आमच्या कानावरती आला, गुजरातची कंपनी काम करते, ती कंपनीची यंत्रणा चालू झाली का, ती कधी सुरू होते आणि आम्हाला पाणी कधी मिळते, ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी. आणि दुसरं म्हणजे भेलके साहेब आणि विरनक साहेब, हा जो विषय आमच्यापर्यंत आलाय, माझ्याकडे लेखी स्वरूपात अनेक शेतकऱ्यांनी दिलाय. मला ह्याच्यावरती हे बघा, कुणाच्या नोकरीवरती मला आहे ना गंडांतर आणायचं नाहीये, म्हणून मी आहे ना मिटिंगला जयस्वाल साहेबांच्या ऑफिसला येणार होतो. मी पाठवा म्हणजे पुरंदर उपसाच्या ऑफिसला येणार नव्हतो ना, मला कार्यकर्ते घेऊन यायचे ना, मला लोकांना आणायचे नाही, ना मी इथे बोलवायचं म्हणलं तर आज दहा हजार लोक सुद्धा बोलू शकलो असतो या विषयासाठी. आताही जे मला भेटायला आले ते इथपर्यंत आले. मला स्पष्टपणे सांगायचं सर की मला ह्या गोष्टींचा उहापोह आपण करावा. तर आपण सुरू करा आता एक एक विषय, मला सांगितलं तर बरोबर.
पहिला जो आरोप केलाय का तीन डिसेंबर पर्यंत योजना कशी चालू होती अशी तक्रार झाली.
सर, थोडीशी छोटीशी विनंती आहे, ते रेकॉर्डमध्ये आवाज असं जोरात बोलतो, म्हणजे ह्या मला पब्लिक पर्यंत येतं.
नाही, नाही. माननीय आमदार साहेबांची जी तक्रार झालेली आहे का तीन डिसेंबर पर्यंत कशी योजना चालू होती ते आम्ही बघतो. आणि अशी जी काही शेतकऱ्यांनी कोणी तक्रार केली असेल हे सगळे आरोप निराधार आहे. असं माझं कधी बोलण्यातून आलं नाही का मी स्कीम चालू करणार नाही. आम्ही रात्रंदिवस स्कीम चालू करण्याच्या उद्दिष्टाने झटत असतो.
बेल घेताना उपस्थित राहिले तुम्ही, हे सांगायला बेल घेताना उपस्थित राहिले आज तुमच्यासोबत.
कुठलं हा? त्यांचं वैयक्तिक प्रॉब्लेम असू शकतो. मी नाही नाही पण मी माझ्या दृष्टीने मी सांगतो, हा आरोप माझ्यासाठी तरी पूर्ण निराधार आहे.
मग ते म्हणले असतील समजा ठीक आहे तुम्ही ना.
मग तुम्हाला असं म्हणायचं का की लोकप्रतिनिधी जर लोकप्रतिनिधी आहेत ते त्यांच्याकडे जी शेतकऱ्यांनी तक्रार केली ते शेतकरी खोटं बोलतात.
ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केली, हा निराधार निराधार आहे.
हा, मग आता ते शेतकरी ज्यांनी यांच्याकडे तक्रार केली ते जर इथं उपस्थित असतील तर ते तुम्ही
हा हा चालेल ना, समोर समोर करा. माझं काही म्हणणं नाही, समोर मला त्या शेतकऱ्यांनी सांगावं का मी कधी बोललोय.
ऑर्डर आहे रेकॉर्ड आहे.
बेलकेचं जाऊ द्या, माझ्या बाबतीत सांगावं कुणी.
नाही नाही ऐका ना, त्यांनी तुमचं नाव घेतलंय ना साहेब, असं काय करता? तुमच्या दोघांची नाव या विषयाशी रिलेटेड.
हा मग मग बोलव ना शेतकऱ्यांना, बोलवा
आता
तुम्ही बेनकेंना
इथं आणि माझं नाव घेऊन
तुमचा तुमच्या
बोलवा ना.
सांगा.
अधिकारीच नाहीये, तुमच्या अधिक ज्यांचं नाव आहे ते अधिकारी चार तास झाले आम्ही वाट बघतोय, ते वाट बघतोय, ते येतच नाही.
हो साहेब, तुम्ही ते सांगताय ना कारण तुम्ही बेनकेंना बोलवा, शेतकऱ्यांना बोलवा तो समोरासमोर.
त्या तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न नाही. नाही माझं माझं नाव याच्यामध्ये गुंतवलंय. मी सांगतो, माझं विरनक आणि भेलके असं आमदार साहेबांनी म्हटलं का विरनक आणि भेलके असे म्हटले का तीन डिसेंबर पर्यंत योजना कशी चालू होती अशी सगळ्या शेतकऱ्यांनी तक्रार केली.
आहे का? तसं ठरवून आलाय तुम्ही.
मला शेतकऱ्यांनी दाखव इथं आणि बोलाव समोर.
होय साहेब, नाही
विरणे साहेब,
तुम्ही तुमचं नाव
तुम्ही बेनकेंना
नाही, तुम्ही तसं ठरवून आलाय
घ्या,
बोलवा, आम्ही
का?
ऐका की विरणे साहेब,
दाखवतो तुम्हाला.
हा,
तुमचं नाव कोणी घेतलंय?
ते शेतकऱ्यांनी
बेनकेंनी नाव घेतले,
नाही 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 नाही
नाही नाही नाही,
शेतकऱ्यांनी नाही हो घेतलं.
तुम्ही कन्फ्युज झालाय. तुमचं नाव बेलकेंनी घेतलंय.
तुम्ही शेतकऱ्यांनी नाही, बेलकेंनी शेतकऱ्यांना सांगितलंय, तुम्ही कन्फ्युज होताय.
बेलकेंनी शेतकऱ्यांनी सांगितलंय, विरणे साहेबाचं आमचं ठरलंय तीन डिसेंबरवर योजना सुरू होणार तेव्हा
आता ते ठरवून का बेल करण्याचं बोलवा, खरं
हा
बेलकेंना भेटलं.
खोटं तुम्हाला करायचं ते.
हे बघ, ऐका ना,
बेलके असे म्हटले का
हो, तुम्ही आता काय ऐकताय मग?
तुमचं पद काय आहे? तुमचं पद काय आहे आता?
उपाय
हा, बेलक्यांचं काय पद आहे?
शाखा
ते तुमच्या अंडर आहे का तुम्ही त्यांच्या अंडर आहे?
ते आणणार आहेत माझ्या.
ते अंडर आहेत ना. मग तुमच्या ज्युनियर ऑफिसरनी शेतकऱ्यांकडे तुमच्या विषयीचं जे आक्षेपार्ह विधान केलंय त्याच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे एवढं सांगा.
नाही, मग हे पूर्ण निराधार आणि घातान खोटं हे उत्तर आहे.
बरं, मग आता जर समजा एखाद्या संबंधित अधिकाऱ्यांनी तुमच्या विषयीचं असं स्टेटमेंट जर शेतकऱ्याने केलं असेल तर त्या अधिकाऱ्यावरती
चालू आहे
हा मग
काय कारवाई व्हायला पाहिजे यातच बैठकीत आमदार साहेबांसमोर आमच्या मीडियासमोर सांगा काय तुम्ही करता,
नाही, मी मी हे जे आहे त्याचं कारणे दाखवून नोटीस बजावणार आहे ते ना उद्या सकाळी सकाळी त्यांना.
त्यांनी काय होतं सर?
या क्षम्य चूक आहे साहेब, कारण दाखवा नोटीस त्यांनी काय होणार आहे? तुमचे कागद वडे नाचवायचे बंद करा आता. हे बाजार आतापर्यंत तुमचं लेसन केलं आम्ही जनतेने.
नाही.
नाही, ऐका ना एक मिनिट, ही मीटिंग चालू आहे. माझी पत्रकारांना विनंती, काय झालंय की एक विषय असा आहे की बेलकेंच्या संदर्भात जे पत्र आलेत ना मला, चार शेतकऱ्यांनी मला लेखी स्वरूपामध्ये अर्ज दिलेला आहे. तो अर्ज मला सोमवारच्या दिवशी आहे ना, तुम्हालाही माहिती आहे सोमवारी सगळे शेतकरी सोमवारच्या दिवशी आल्यानंतर मी तीन पस्तीसला जयस्वाल साहेबांना फोन केला. साहेब पण इथं साक्षीदार, मी खोटा असेल तर साहेब सांगते. मी हे साहेब इन कॅमेरा का बोलतोय माहिती आहे का, की हे बघा मला आहे ना, तुम्हाला मला माहित नाही तुम्हाला माझ्याबद्दल काय माहिती, पण मला आहे ना पारदर्शकता जास्त आवडते. जे मला पटत नाही ते मी कधीच करत नाही आणि जे योग्य असेल ना तेच करायची सवय आहे, कधी राजकारण करायची सवय नाही असं मला तरी वाटतं, मी तरी जाणवतो. आपल्याला तीन पस्तीसला मी फोन केला की साहेब, म्हणजे मला माहीतही नव्हतं, मी डायरेक्ट तुम्हाला काय सांगितलं, भेलके साहेब आणि विरनक साहेबांना, साहेब आपल्याला मीटिंग एकत्रित करायची, मी आपल्या ऑफिसला येतो, बरोबर का नाही? मी मला यायला सहा वा सहा वाजता मी सासवडवरून निघू शकेल, कारण आज सोमवारचा दिवस आहे, मला यायला सात वाजता. तर आपलं मोठेपण आहे की आपण काय म्हटलं की मी सासवडला येतो, आपण कुठे असाल तिथं. तर मी काय म्हटलं, मग सर आपण पुरंदर उपसाच्या ऑफिसला भेटू, बरोबर का चुकीचं आहे? अशाप्रमाणे मी सूचना केलेली आहे. त्यामुळे आणि मला का मी ते सांगितलं, आता विरनक साहेबांना मी फोन करू शकलो असतो, परंतु त्या अर्जामध्ये भेलके साहेबांचा आणि विरनक साहेबांचा ते अर्ज आणि माझं पत्र तयार आहे. उद्या मला वाटतंय आज माझी सही पण झालेली, उद्या आपल्या ऑफिसला पण ते येऊन जाईल, शेतकऱ्याचा अर्ज सुद्धा आणि पत्र सुद्धा.
महत्वाचं म्हणजे भेलके साहेबांनी विघ्नहर साहेब तुमचं नाव आल्यामुळे मी डायरेक्ट जयस्वाल साहेबांना फोन केला. मी प्रोटोकॉल पाळणारा माणूस आहे. जयस्वाल साहेबांना फोन केला, जयस्वाल साहेबांना सांगितलं का तुम्हाला भेटायचंय आणि आपल्याला पुरंदर उपसा त्या ह्याच्या संदर्भात मीटिंग करायची, कारण जर पंपच चालू नसतील तर वितरण व्यवस्था काय करणार आहे? पंपच नाही चालले तर पाणी उचलणार कसे? आज चांगलं पाणी नदीतनं येतंय, ते जर वितरित होणार नसेल माझ्या शेतकऱ्याला. मला खरं सांगायचं सर आहे ना, म्हणजे राजकारण करायचं नव्हतं ह्याच्यावर. आज दिवसभर असल्यामुळे मी आलो म्हणून लोक इकडे आलेत, आपण आल्या आल्यावरती, आणि त्याच्यामुळे हे झालं नाही तर मी आपल्याच ऑफिसला आलो असतो. स्पष्टपणे माझी भूमिका आहे ह्याच्यामध्ये, त्यामुळे हा विषय आलाय, त्यामुळे त्याची क्लिअरिटी आपल्याला द्यावी लागेल. मी एवढा वेळ भेलकेच्यासाठी का थांबलो, कारण हा वैयक्तिक त्यांचा विषय होता. तुम्हालाही पटलं असेल की तीन तास आपण मिटिंगला त्यांची वाट बघत थांबलोय, कारण हा प्रश्न आहे ना ते समोर असल्याशिवाय घ्यायचा नाही असं माझं स्वतःचं मत होतं. आणि मी बरोबर आहे का नाही हे तुम्हीच ठरवा, बरोबर आहे? जर त्यांच्याविषयी विषय आहे तर त्यांचा विषय हा त्यांच्या समोरच घेतला गेला पाहिजे म्हणून. आता त्याच्या व्यतिरिक्त इतर सगळे विषय सर आपल्या समोर सांगितले, तर आपण इतरही विषय घ्या.
दुसरा विषय होता तीस बारापर्यंत योजना चालू राहणार नाही किंवा होणार नाही असं जे विधान होतं, तर त्याच्या बाबतीत आम्ही प्रयत्न केलो आणि ही पाण्याची परिस्थितीच्या अनुषंगाने आपल्याला जे काही पंप आणि मोटर दुरुस्ती करायची आहे किंवा ते चालू आहे, ही कंटिन्युअस प्रोसेस आहे. याच्यात असतं प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स आणि एक आपलं कुठलं ब्रेकडाऊन मेंटेनन्स, याचे जे सातत्याने जे करावं लागतात ते आपण करणार. पण हे चुकीचं आहे की तीस बाराला चालू होणार. आम्ही आता ही बावीस अकरा केवीची सिस्टीम आहे आणि पंपचा मोटर खूप मोठ्या मोठ्या क्षमतेचे आहे. खूप आम्हाला एक वीस तीस पॉईंटची चेकलिस्ट शिवाय ते आम्ही पंप चालूच करू शकत नाही. आणि जे काही प्रॉब्लेम असतात ते आम्ही जे फेस केले आहेत किंवा ते चालू करणार आहे तर आम्ही निश्चित कधी चालू करणार, तर एक लाईन आमचं नियोजन होतं की आज म्हणजे आज संध्याकाळी दुपारपर्यंत चालू करायचं होतं, त्याचे जे काही लागणारे विषय होते ते आम्ही केले होते. पण अजून काही आमचं स्टार्टरचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे किंवा ते फॉल्ट फायंडिंगसाठी वेळ लागतो, तर आम्ही निश्चित एक उद्या दुपारपर्यंत किंवा ते एक पंप तरी चालू करतोय. पुढचं ते सोमेश्वर कारखान्याने जी टीम दिली होती त्यांनी ॲक्च्युएटर्स आणि कुलिंग सिस्टीमची जी कचरा काढला होता तो आपण काढून घेतला होता. पंप त्यांनी दुरुस्त केला नव्हता. जे टप्पा सहाला एक त्यांनी आपल्याला जे कूलर एक लागतो, समजा थोडक्यात एक टप्पा सहाला जे पंप काढायला एक कूलर असतो, तो कूलर कारखान्यामध्ये असतो किंवा इकडे सासवडला किंवा आपल्या कुरळीला नव्हता, म्हणून त्यांच्याकडनं ते पंपचे कूलर काढ काढायसाठी कुठलं कोण राणे म्हणून होते साहेब त्यांची मदत घेतली होती, कारण की वर्कशॉपमध्ये ते मिळत नव्हतं, कारण की आपल्याला कुठलेही
राणे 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 सरांची मदत. पंप रिपेअरच्या दृष्टीने आपल्याला सोमेश्वर कारखान्याने खूप मदत केली. जे काय आता एक चार महिने स्कीम चालली त्या दृष्टीने पूर्ण पंप खोलल्यानंतर त्याला जे काही किरकोळ स्पेअर वगैरे काय लागतात त्या दृष्टीने सोमेश्वर कारखान्याने साहेबांनी आम्हाला खूप मदत केली.
टप्पा सहाचं जे होतं कसं
इव्हन कुलिंग सिस्टीम मध्ये जो कचरा अडकतोय त्यासाठी स्ट्रेनर वगैरे बनवून दिले सगळे. फक्त स्कीम पूर्ण दिवस चालल्यामुळे ते स्ट्रेनर आपल्याला बसवायचं काम राहिले, बाकी लाईन बसवली, पण त्या लाईन मध्ये अजूनही येऊन प्लास्टिक अडकतं. आत्ताच्या दृष्टीने आपल्या स्कीमवर दोन दोन पंप रेडी आहेत, परंतु आमचं नियोजन असं आहे का एक पंप किमान अठ्ठेचाळीस तास चालल्याशिवाय त्या कन्क्लुजनला येऊ शकत नाही का हा पंप ओके झालाय. तो पंप अठ्ठेचाळीस तास झाल्यानंतर पंप स्विच करायचा, दुसरा पंप अठ्ठेचाळीस तास चालवायचा, तो ओके असेल तरच आम्ही दोन पंप ॲट अ टाइम रनमध्ये घेणार आहे, असं नियोजन आहे.
आता आपले गेलो.
आता
तुमच्या लक्षात नाही आला साहेब मुद्दा. सरांनी, मला वाटतं सरांनी असं विचारलेलं आहे सर, तो मुद्दा भरकटतोय का?
तिथं मागं काढायचं साहेब आता दिसली.
कारण त्याच्यात तुम्ही असं विचारलंय का की सोमेश्वर कारखान्याने जे खर्च केला किंवा जे मदत केली तुम्हाला, तर त्याचं बिल तुम्ही त्या
मदत केली, मदत केली,
नाही नाही
खर्चामध्ये
नाही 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 मदत केली त्यांनी आपल्याला.
सोमेश्वर कारखान्याने पूर्णपणे त्यांच्या ह्याच्यावरती त्यांच्या टीमने काम केलं.
हा हा मदत केली.
इव्हन साहेब ग्रीसचं पण पैसे दिले, काही एवढं
आम्ही आम्ही देऊन ते सर्व्हिसिंग वॉल वगैरे जे काही त्यांनी सर्व्हिस केले त्याला पूर्ण आमचंच सहकार्य राहिले, त्यांच्या टीमने सगळे सहकार्य केले.
एक मिनिट सर, मी करेक्ट करतो त्याच्यामध्ये सुद्धा.
हो.
काही वेळेस आहे ना आपल्याकडे प्रोव्हिजन झाली नाही ग्रीसच्या पैशाची इमिजिएटली, तर ते ग्रीस सुद्धा आहे ना त्या राणे सरांनी आणले. आलं लक्षात? वैयक्तिक ह्याच्यामध्ये सर झालंय काही वेळेस. म्हणजे काय होतं आपल्याकडे, एक मिनिट ऐका ना, तो टेक्निकल प्रॉब्लेम आहे तुमच्याकडे, तुमच्याकडे उपलब्ध नव्हतं.
नाही ना, आमच्या एजन्सीने केलं ना.
हॅलो ऐका ना, तुमच्याकडे उपलब्ध, let's have a general talk, तुमच्या एजन्सीकडे नव्हतं, ग्रीस त्यांनी आणलं, ग्रीस लावलं, कारण की ना तुमच्याकडे कसं आहे की ते प्रोव्हिजन नव्हती त्याची, ती प्रोव्हिजन दोन दिवसानंतर होती.
हा
जर तुम्ही ते काय म्हणतात त्याला ते निधी उपलब्ध नव्हता तेवढा, त्याच्यामुळे ते ग्रीस पण त्यांनी आणलं, ग्रीस त्यांनी लावलं, हे झालेलं आहे सर.
हा
ही हे बघा, मला खरं खोटं नाही करायचं. मी काय म्हटलं, मी एका वाक्यात काय म्हटलं, सोमेश्वर कारखान्याने जे केलं ते त्यांच्या खर्चातून, म्हणजे त्यांच्या खर्चातून नाही, त्या टीमने सगळ्यांनी केलं. म्हणजे आम्हाला कधी आहे ना सोमेश्वरच्या चेअरमनने सांगितलं ना आमचा किती खर्च झाला, किंवा सोमेश्वरच्या टीमने सांगितलं ना किती खर्च केला. ज्यांना तुम्ही जी जबाबदारी, म्हणजे तुम्ही तुमच्या टीमने त्यांच्या टीमने म्युच्युअली जे केलं ना त्या पद्धतीने त्यांनी आपला तो खर्च केला आणि मोटर म्हणजे मदत झाली त्यांची, हे मान्य आपल्याला.
चालू चालू मदत झाली.
त्यामुळे मी त्याच्यात बोलत नाही.
हा
मी काय म्हणतो माहिती का सर, की फोर पॉईंट फाईव्ह करोडच्या ह्याच्या खर्चामध्ये काय झालं ना सर, हे हे महत्वाचं. ग्रीस बीस काढायला पण सर खूप साऱ्या गोष्टी मग त्याच्यामध्ये, म्हणजे आपण एवढ्या डीप मध्ये गेलो ना तर मग सर काय होतंय, जेवढं जास्त जाऊ ना तेवढी शरीराची भोकं सुद्धा जास्त मोठी दिसायला लागते.
आता हा जो असेल आता ही बेरिंग खूप खराब होते.
पंपाच्या पंपाच्या सर.
आता ही ही जी बेरिंग आहे ना, ही बॅटरी बेरिंग म्हणतात. ही बेरिंग ना कास्टिंग बडोदा, पुण्यात पण होता, नागपूरला पण होता. हा एवढा क्रिटिकल प्रॉब्लेम होता. बॅटरी H S C तीन चार पाच जेव्हा आपली स्कीम चालू झाली होती तेव्हा हे टाके झाले आणि आज एच एस सी पैसे जवळपास एक लाख तीस हजार हा आणि
सर ऐका ना, मला आहे ना I agree. मी आहे ना, आता आमच्याकडे काही जण इंजिनियर आहेत, मी इंजिनियर नाहीये, मी आपला कॉमर्सचा विद्यार्थी आहे. फक्त मला सर काय म्हणायचं माहिती आहे का ह्याच्यामध्ये, हे जे आपण म्हणतो ना, मी agree, मी तुमच्या कामाला डिनाय करत नाही, कारण सर कसं आहे माहिती आहे का, मरणाला आलेली योजना आहे ना, तुम्ही सहा महिने प्रोसेस केली, जर ती केली नसती ना तर आणखी भयानक आम्हाला दुष्काळ जाणवला असता. हे सगळ्यांना मान्य आहे आमच्या पूर्व भागातल्या ना, आम्ही म्हणत नाही, मी असेल खासदार सुप्रिया आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. म्हणजे माझ्या सगळ्या गावकऱ्यांना, म्हणजे पुरंदर उपसाच्या योजनेतल्या भागातल्या सगळ्या गावकऱ्यांनाही मान्य आहे की बाबा ती म्हणजे योजना आहे ना, म्हणजे ती चालणं आहेच आश्चर्य आहे. दोन हजार तेवीस जानेवारी पासून ते मे दोन हजार चोवीस पर्यंत थोड्याफार दिवसांच्या ह्याच्याने, आता जसं पत्रकारांनी दाखवली एवढी दिवस योजना, पण ती चोवीस वर्षानंतर सुद्धा एवढी चालणं हेच खूप मोठं आश्चर्य, हे मला मान्य आहे सर. जे तुम्ही त्याच्याबरोबर करताय तेही मान्य आहे, कारण चोवीस वर्षापूर्वीची गाडीला आता स्पेअरपार्ट पण मिळत नाही, मोटर तर वेगळंच गोष्ट आहे किंवा हे, बरोबर की नाही सर? त्यामुळे I agree, म्हणजे तुमचं केलेलं मी असं म्हणत नाही की मी का सर सोमेश्वर कारखान्याची तारीफ केली, कारण त्यांचं काम नसताना त्यांनी केलं. आपला तर सर फोकस आहे आपण केलंय, म्हणजे मी असं नाही म्हणत आहे, तुमचंही काम ॲप्रिशिएबल आहे. त्यावेळेस जे जानेवारीत तुम्ही केलं ना ते काम सर ॲप्रिशिएबलच आहे, मी असं म्हणत नाही, कारण नुसतं एकटं सोमेश्वर कारखान्याने नाही केलं. सो मी मगाशी काय बोललो सर, आपली टीम आणि सोमेश्वर कारखान्याची टीम ह्यांनी जॉईंटली केलं ना सर, म्हणून फक्त सोमेश्वर कारखान्याला का अधिकचे मार्क आहेत सर, त्यांचं काम नसताना ते आले आपल्या मदतीला, म्हणून वेळ वेळ कमी लागला. हे तर ॲग्रीड आहे का सर? ह्याच्या पलीकडे मी काहीच बोललो नाही सर. आणि आपण जे म्हणतो ना sir, I am absolutely agreed for that. फक्त मला काय म्हणायचं माहिती आहे का सर, की आज आहे ना, आजही पाऊस जरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगला झालाय तरी सुद्धा आमच्या पूर्व भागामध्ये पुरंदर उपसाच्या क्षेत्रामध्ये आणि जानाई शिरसाच्या क्षेत्रामध्ये पाऊस नाहीये, आजही तिथे दुष्काळ आहे, आजही तिथे पाण्याचे टँकर आहेत, आणि म्हणून आम्हाला ती स्कीम महत्वाची आहे. आज जर आमच्याकडे पाऊस झाला असताना आम्ही सहा महिने काय, आम्ही अजून पाच वर्ष पण थांबू पाऊस नाही आला तर, पण परिस्थिती आमच्याकडे तशी नाही ना. पुरंदर उपसा ही आमच्यासाठी अमृतवाहिनी आहे, म्हणून आहे ना ती स्कीमला आहे ना तुम्ही डिसेंबर म्हणताय, जास्त काही झाले असली तर आत्ताच आपलं इलेक्शन लावून टाकू, म्हणजे संपून जाईल विषय, बरोबर का नाही सर?
हा, ह्यांच्या म्हणण्यानुसार.
कळलं म्हणजे मला
अजूनही चुकतंय, मी असं कधीच माझ्या यातून स्टेटमेंट
नाही नाही तुमच्या नाही हो सर, मी जे शेतकऱ्यांच्या अर्जातून आले त्याच्यामधलं ह्याच्याने आलोय तर तेवढं सर. तर फक्त मला काय म्हणायचं की आता पोझिशन काय, आपण परत विषयांतर झालं सॉरी, की आता स्टेटस काय आहे स्कीम?
स्टेटस सर मी सांगतो. टप्पा एकला आपले पंप नंबर दोन आणि तीन रेडी आहे. तीन नंबर पंपाचा आपण आता वर्क ऑर्डर झालेली रिपेअरची दोन पंपाची, तीन आणि चार, त्यापैकी तीन नंबर पंप आपण रेडी केलेला आहे आणि चार नंबर पंप आता फुल रिपेअरसाठी दुरुस्तीसाठी पाठवलेला आहे. त्या दोन पंपाची आपली कार्यादेश म्हणजे निर्गमित झाले विभागीय कार्यालयाकडनं. हे झालं टप्पा एकचा. त्या टप्पा एकला दोन आणि पंप क्रमांक तीन रेडी आहेत आणि दोन पंप अंडर रिपेअर आहेत. टप्पा दोनला सुद्धा फक्त दोनच पंप आपण रेडी केलेले आहेत, कारण तिथं एकाचे मोटार, एकाचा पंप, एकाचा सॉफ्ट स्टार्टर अशा गोष्टी रिपेअरच्या दुरुस्तीने चालू आहे. पण तरी त्यातल्या त्या टप्पा दोनला पण आपण पंप क्रमांक एक आणि पंप क्रमांक चार असे दोन पंप रेडी केलेले आहेत. सेम कंडिशन टप्पा तीनला, तीनला पण पंप क्रमांक एक आणि पंप क्रमांक तीन असे दोन पंप रेडी केलेले आहेत. टप्पा तीनला चायना मोटर आहेत आपल्या, चायना मोटर एक पंप एक मोटर आपण दुरुस्त केली, त्याचे पण कार्यादेश निर्गमित व्हायचे, तरी इन ॲडव्हान्स आपण तिथं एक मोटार दुरुस्ती केलेली आहे, पण तिथलं सॉफ्ट स्टार्टरचं काम पेंडिंग. टप्पा चारला आपले दोन पंप रेडी आहेत, एक पंप अर्धवट रेडी आहे. तीन पंपाच्या दृष्टीने तिथं होऊ शकतं टप्पा चारला. टप्पा चारला पंप क्रमांक दोन आणि पंप क्रमांक चार हे फुल रेडी आहे. तिथं आता सध्या तरी काही इश्यू नाहीये. सॉफ्ट स्टार्टर ओके, मोटारी ओके.
पंप चालू करायला नको, काम व्हाई नको, काय नको, तुमच्या गुजराती येऊ द्या, नाही तिकडे मारवाडी येऊ द्या.
उद्या चालू केली पडली पण चार दिवसांनी झालं, परत पंधरा दिवस गेलं ते.
म्हणजे सुनियोजित केल्यासारखं वाटतंय.
वर्कमध्ये टाकायची.
जे कोणी जबाबदार जे कोणी जबाबदार आहेत ना व्यक्ती याच्यामध्ये, त्यांनी सुनियोजित असं केलं की ही योजना बंद पडली पाहिजे, त्याचा बरोबर राजकारण पेटलं पाहिजे. पुरंदर तालुक्यात पाण्याचं राजकारण पेटलं
टोटल किती पंप आहेत?
ते बरोबर नाही.
पुरंदर जलसिंचन योजनेला टोटल किती पंप आहेत?
एक ते सहा का?
किती पंप आहेत? हा हे जे टप्पे आहेत तुमचे?
चार सोळा.
हा?
सोळा सहा बावीस.
बावीस पंप आहेत ना? आता योजना बंद पडली म्हणजे टोटल बावीस पंप ऍट the बंद आहेत?
नाही ना, बावीस नाही बंद.
नाहीये बंद. मग आता योजना प- म्हणजे पंप जे चालू आहेत त्याच्यातून पाणी चालू आहे.
हा.
हा, मग आता जे बंद झाले तुम्ही म्हणा, मग ते तुम्ही एक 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 चालू करताय ना आता, बरोबर ना?
बरोबर.
हा? मग मला काय म्हणायचं की तुम्ही जे पंप चालू केले, ते आता आमदार साहेबांनी जो मेन प्रश्न विचारलाय त्याच्याकडे परत एकदा येतो की साडेचार कोटी हे जे खर्च झाले त्याच्यामध्ये किती आता खर्च किती झालाय, कसे कामं झाले ते तरी कळू द्या.
साडेचार कोटीमध्येच आपण दोन दोन पंप रेडी केले.
बरं.
आणि दोन दोन उरलेले जे दोन दोन पंप आहेत, दोन दोन पंप ते आपण आता विशेष दुरुस्ती जो प्रस्ताव गेलाय त्यामध्ये अं, उरलेले पंप.
पण आता दोन महिने लागणार आहेत म्हणताय तुम्ही, दोन महिने शेतकऱ्यांनी काय करायचं?
नाही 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 मी दोन महिने चालू व्हायला नाही म्हणत, मी त्या माणसाला म्हणतोय शिकायला.
दोन महिने
मी स्कीमला नाही म्हटलो, मी स्कीमला नाही म्हटलो, स्कीमला दोन महिने नाही म्हटलो. जो माणूस आहे ना त्याला शिकायला म्हणतोय मी दोन महिने जाणार आहे. मी होईल, त्याचे एक एक्सपर्ट टीम बोलवणार आहे.
मला काय म्हणायचं साहेब, तुम्ही नऊ
शिकायला माणसाला दोन महिने लागते का?
सर, आता हे ऑनलाईन
एजन्सी कॅपिटल आहे म्हणून काम दिलं ना तुम्ही. एजन्सी कॅपिटल आहे म्हणून काम दिलं ना.
गुजरातची एजन्सी काय तुम्ही ओपन टेंडर होतं नाही?
हा, बरोबर.
ओपन टेंडर होतं.
त्यांना शिकायला काय काय शिकायला
फक्त महाराष्ट्र सोडून गुजरातची एजन्सी कशी आहे?
हा?
नाही नाही, एजन्सी
आमचं
आता
नाही, काय
कॅपेबल नव्हती ना.
ऑल ओव्हर इंडिया आमच्या हातात नाही ना ते आता, गुजरात का आली
साहेबांच्या कुणाच्या हातात नसतं ते.
ऑनलाईन ऑनलाईन याच्यावर
हा.
काय माहितीये का तुम्हाला, खरं सांगू का, दोन्ही साहेबांच्या हातात काय नाहीये, जसं महाराष्ट्राच्या हातात काय नाहीये.
ऑनलाईन ऑनलाईन.
आपलं पुरंदर उपसा आहे ना, अगोदर ठाण्यामध्ये टेंडर होतं, आता गुजरातमध्ये गेले. जसं महाराष्ट्र अगोदर ठाण्यामध्ये होता, आता गुजरात चालवतंय. म्हणजे सॉरी, आता राजकीय आलं फरगेट, पण आपले जे एक दोन तीन चार टप्पे आहेत, पाच सहा टप्पे आहेत, टेंडर आहे ना, काय झालं माहिती का, ते झालंय. साहेबांनी उल्लेख केला तो ते महत्वाचं. सॉरी, आता हे सगळंच पत्रकारांच्या समोर आलं, सर आलं नसतं जर आपले अधिकारी वेळेत आले असते तर. मला आता एक सांगायचं की सगळ्यात मोठी बॉटलनेक हे आहे की दोन महिने जर ट्रेनिंग म्हणून आम्ही चालवणार तर हे आम्हाला मान्य नाही.
हा.
एक तर आहे ना, आम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी विचारलेला सर प्रश्न एक होता की आम्हाला पाणी मिळायला कधी सुरुवात होणार आहे, कारण आता स्वच्छ पाणी आहे. माझं लोकप्रतिनिधी म्हणून, खासदारांचं लोकप्रतिनिधी म्हणून या तालुक्यातल्या पुरंदरच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक गावाचं मत आहे आमच्याकडे पाणी नाहीये, आम्हाला कुठल्याही परिस्थितीत, मी पालकमंत्र्यांनाही पत्र दिलंय, आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला पाणी हवंय प्रत्येक ओढ्या नाल्यापर्यंत जायला. गरज पडली तर आम्ही कलेक्टर साहेबांशी पण बोलू. हे मी आपल्याला मीटिंग सुरू होताना सुरुवातीला सांगितलं की आम्हाला काही करून आमचे ओढे नाले आता पावसाच्या काळामध्ये आता किरकोळ भुरभुर आहे, पाऊस प्रॉपर नाही, सगळे ओढे नाले आमचे भरले गेले पाहिजे.